तर पालक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये संवाद कुठेतरी कमी होत चालला आहे, तर त्याचे काय परिणाम होऊ शकतात, काय सांगाल?
कसं आहे की संवाद हा पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये असलाच पाहिजे. पण आता कसं झालं की आता जीवनशैली अशी झाली आहे की पालकही व्यस्त झाले आहेत आणि विद्यार्थी ही व्यस्त झालेला आहे. कारण तो बिझी असावा असं पालकांना वाटतं, की म्हणजे तो सकाळी शाळेत गेला पाहिजे, दुपारी कुठल्यातरी क्लासला गेला पाहिजे, संध्याकाळी त्याने ट्युशनला गेलं पाहिजे आणि येनकेन प्रकारेनं तो कुठेतरी बिझी राहावा असं त्याला वाटतं. आणि मग तिकडून आल्यानंतर वेळ कोणाचकडे नसतो. आणि सगळ्यात त्याच्यातलं महत्त्वाचं साधन म्हणजे आता जे सोशल मीडिया आलेलं आहे, समाज माध्यमांमुळे काय झालं की प्रत्येकजण बिझी झाला. पण तो संवाद नसल्यामुळे काय होतं की बरेचसे प्रॉब्लेम तयार होतात. पण 6वीनंतर मग तो मुलगा आपल्या ताब्यात राहत नाही किंवा त्याला आपण कितीही सांगायचा प्रयत्न केला तरी होत नाही. पण 6वीपर्यंत जर आपण व्यवस्थित त्याच्याशी संवाद साधला, आपण जे काय सांगतोय ते त्याच्यापर्यंत पोहोचवलं. कारण जनरली होतं कसं की आपण आपल्या अपेक्षांचं ओझं त्याच्यावर लादतो. मला असं वाटतं की प्रत्येक मुलगा हा युनिक असतो.
बरोबर.
का तर त्याला तुम्ही सगळ्यांनाच डॉक्टर बनवून चालणार नाही, सगळ्यांनाच इंजिनियर बनवून चालणार नाही. त्याची अपेक्षा काय आहे, त्याचा कल काय आहे, हे लक्षात घेऊन जर आपण, मला असं वाटतं की प्रयत्न केले पालकांनी त्या, आणि ते होऊ शकतं फक्त संवादाच्या माध्यमातून.
हटके संवाद.